अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्या ग्रंथाचे पाठ केल्याने आपल्या घरामधला जो काही पितृदोष आहे, कुंडलीमध्ये जे काही पितृदोष लागलेला आहे ते सगळं काही नष्ट होतं आणि आपली 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपते. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक जरूर करा. चला तर मग आषाढी एकादशी आपल्याला जर वर्षभर एकादशीचे व्रत करणे जमत नसेल किंवा तुम्ही करत नसाल तर तुम्ही आषाढी एकादशीचा व्रत केल्याने पूर्ण 12 एकादशी व्रत केल्याचे पुण्य प्राप्त होतं. म्हणून ह्या आषाढी एकादशीचे अनेक असे महत्त्व आहेत. ह्या दिवशी भगवान योगनिद्रेमध्ये जातात आणि 4 महिने भगवान विष्णू झोपलेले असतात आणि देव उठणी एकादशीला देव उठतात. आणि ह्या काळामध्ये आपल्याला भगवान विष्णूची सेवा आपल्याला करायचीच आहे. कोणती सेवा करायची आहे ते आपण पुढे जाणून घेऊया. पण आपल्या घरामध्ये खूप काही पितृदोष आहे. बघा, जर घरामध्ये पितृदोष चा त्रास आपल्याला जाणवत असेल तर कोणकोणते लक्षणे आपल्याला दिसायला भेटतात ते बघा. एकतर आपल्या घरामध्ये संतान प्राप्तीमध्ये अडथळे येतात, लग्नामध्ये अडथळे येतात आणि कोणतेही जर कार्य करायला गेलो तर ते कार्य आपले पूर्ण होत नाही. काही ना काही कारणाने ते कार्य आपले अडथळाच येत असतं आणि खूप घरात नुकसान होते, अचानक संकटे येतात. घरामध्ये बाहेर आपलं चांगलं राहतं, घरामध्ये आले की आपल्याला कटकटी होते. तर अशा वेळेस समजा की तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे, मग अशा वेळेस मग काय करायचं? पितृदोषपासून मुक्ती प्राप्त करण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूची सेवा ही खूप महत्त्वाची आहे. आणि त्यातच त्यात एकादशीला जर आपण आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी ह्या ग्रंथाचं जर वाचन केले, या ग्रंथाचं पाठ केले तर आपले कोणतेही कितीही प्रखर पितृदोष असू द्या, त्या दोषापासून आपल्याला मुक्तता होते. जर समजा तुम्हाला कुंडली जर तुम्ही कुणाला दाखवली असाल तर तुम्हाला असं बोलले असेल की तुम्हाला पितृदोषांचा त्रास आहे, तर अशा वेळी जर तुम्ही सलग 24 पाठ ह्या ग्रंथाचे जर केले तर पितृला सद्गती प्राप्त होते आणि आपले पितृ संतुष्ट होतात. तर तो ग्रंथ आहे श्री 700 श्लोकी भागवत. जर तुम्ही दिंडोरी प्रणीतमध्ये गेला तर 700 श्लोकी भागवत तुम्हाला सहज भेटून जाईल. आणि तो एक 7000 श्लोकांचा एक मोठा ग्रंथ आहे, पण तो आपल्याला सहज वाचता येणार नाही, आपल्याला एवढं वेळसुद्धा नाही. तो ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला 5 ते 6 तास लागतात, म्हणून तेवढं मोठं ग्रंथ आपल्याला वाचणं शक्य होत नाही. म्हणून आपल्याला 700 श्लोकी ग्रंथ आपल्याला भागवत ग्रंथ 700 श्लोकी भागवत पारायण आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला खूप पितृदोषाचा त्रास असेल तर तुम्ही सलग 24 करा. जर तुम्हाला जमत नसेल तर प्रत्येक एकादशीला केलं तर चालेल, किंवा प्रत्येक एकादशीला जरी तुम्ही शक्य नसाल ह्या ग्रंथाचं पाठन करायला तर तुम्ही एकादशीच्या दिवशी आवर्जून ह्या 700 श्लोकी भागवत पारायण तुम्ही जरूर करा, एक तरी पारायण जरूर करा. ह्या दिवशी भगवान जागृत अवस्थेमध्ये धर्तीवर असतात, त्यांची जे काही ऊर्जा असते ते जागृत अवस्थेमध्ये असते. जे काही ह्या दिवशी आपण सेवा करतो, उपाय करतो, त्याचे 1000 पटीने पुण्य प्राप्त होतं आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण होती. जे आपण कामना धरून जे पूजा करतो, सेवा करतो, ते देवापर्यंत पोहोचतं आणि ते आपली कामना फलित होती. म्हणून ह्या दिवशी आपल्या 7 पिढ्यांचे आपले 7 पिढ्यांचे दारिद्र्य तर नष्ट होतातच आणि कितीही प्रखर पितृदोष असू द्या ते सुद्धा नष्ट होतो. बघा, पितृदोष जर असेल तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य होत येते, घरामध्ये धन टिकत नाही, धन येत नाही, येण्याचे मार्ग बंद होतात. म्हणून आपण दारिद्र्यावरच्या ह्याच्यामध्ये जातो. म्हणून आपण आपले पितृ देवांची एखादी वेळेस सेवा जरी नाही झाली तरी देव आपल्यावर एवढं कोपणार नाही, पण पितृ फक्त आपल्याशीच त्यांचा संबंध असतं. त्यांची सेवा, त्यांचे उपाय, त्यांना संतुष्टी कोण करतात म्हणजे ज्यांचे परिवारवालेच करतात, म्हणजे आपले आपले जे पूर्वज असतात, आई, आपले जे आजी आजोबा पणजोबा, जे पाठीमागे 3 पिढ्यांचे जे पित्र असतात त्यांचा दोष आपल्याला लागत असतो. मग आपण त्यांची जर सेवा केली नाही, त्यांचे जे उपाय केले नाही, त्यांना संतुष्ट जर आपण नाही केले तर ते असंतुष्टच राहतात. त्यांची संतुष्टी कोणीच करत नाही. देवाचं कसं, आपण जर देवांची एखादी वेळेस पूजा नाही केलं तर हजारो करोडो अब्जो लोक देवांची पूजा करतात, भक्ती करतात, ते देव संतुष्ट होतात. पण पित्र कसं असतात, आपलं आणि त्यांच्याशीच नातं असतं, म्हणून आपले पित्र संतुष्ट होत नाही. मग आपले पित्र संतुष्ट न झाले ते दुःखी होतात. मग ते दुःखी असले की मग ते आपल्या परिवारावरती ते आपल्याला शाप देतात, मग कोणत्याही कार्यामध्ये ते अडथळे येतात. मग त्याचं कारणच हे आहे, पितृदोषचं दोषचं कारण हेच आहे. मग सगळे काही आपल्याला असे ह्या सगळ्या गोष्टी जाणवायला भेटतात. तर अशा प्रकारे आपण आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी ह्या ग्रंथाचं पाठन करायचं आहे. पितरांच्या सद्गतीसाठी यथाशक्ती त्यांचं नावाने आपल्याला दान करायचं आहे. पितृसंतुष्टीसाठी बघा, आपण पितृपक्षामध्ये सेवा करतो, प्रत्येक अमावस्याला सेवा करतो. जर अमावस्याला आपण दही भात त्यांच्या नावानं आपण गच्चीवर ठेवत असतो. पितृ पंधरवाड्यामध्ये किंवा त्यांची संतुष्टी करण्यासाठी आपण जाऊन शांती करतो. ह्या सगळ्या गोष्टी आपणच आपल्या परिवाराकडूनच आपल्या पितरांची सेवा करायची असते. तर आपले पित्र संतुष्ट नसेल तर मग आपल्याला खूप खूप म्हणजे खूप आपल्याला त्रास होतं. अशा वेळेस असं पण होतं बघा, काही काही लोकं तर आत्महत्या करण्यासाठी सुद्धा पाहतात. तर हे सगळ्या गोष्टी या पितृदोषाच्या कारणामुळेच हे सगळं आपल्या घरामध्ये घडत असतं. म्हणून आपलं खूप काही पितृदोष संतुष्ट करण्यासाठी, पितृदोषापासून नष्ट हो दोषापासून मुक्ती प्राप्त करण्यासाठी आपल्याला श्री 700 श्लोकी भागवत पारायण करायचं आहे. आपले पित्र संतुष्ट होतात आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्तता भेटत असते. म्हणून भगवान विष्णूची सेवा केल्याने आपले पितृ संतुष्ट होतात. तर पितृ संतुष्ट करण्यासाठी आणि आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाचा आणि एकमेव उपाय आहे. तुम्ही हे करून पहा, बघा तुमच्या जीवनातले सगळे दुःख दारिद्र्य नष्ट होईल. आणि सलग तुम्ही 24 पारायण करून पहा, बघा तुमच्या पितृदोषापासून तुम्हाला मुक्तता मिळेल. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.